साहेबांच्या हातून, साहेब तुम्ही महाराष्ट्रात एक मिनिटात फक्त साहेबांच्या हातून ही हंडी फोडू आणि मी लगेच साहेबांना देतो. बोल बजरंग.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करेन त्यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की बोल बजरंग बोल बजरंग भारत माता की भारत माता की ऑपरेशन सिंदूर की
जय. बली की जय. बली की जय. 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 जय.
जय श्री राम.
जय जय श्री राम.
जो नहीं राम का आज जिसमें है दम उसका नाम है राम कदम. अरे हा हंडीवाला आमदार आहे, हंडी लावून आमदार झाला, याची ओळख हंडीवाला आहे. कारण एवढे लोक जमा करतो सगळे गोविंदा. या आजच्या या भारतातली सर्वात मोठी दहीहंडी, अरे बापरे. या दहीहंडीत उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी गोविंदा आणि लाडके भाऊ गोविंदा यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आणि साहसी शूर सैन्याला सलाम केला आहे. खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव हे यशस्वी केल्याबद्दल आपल्या लष्कराला मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपल्या सैन्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिले ते देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम ज्या पाकिस्तानने केलं त्या पाकिस्तानला बरोबर धडा शिकवला ना. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला गोली का जवाब किसने दिया? मिसाइल से.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. राम कदम गोविंदा उत्सव तर मोठा साजरा करतात, पण या भागातल्या सर्वांना देवदर्शन पण करतात. आणि म्हणून राम कदम याच्या पाठीशी या मतदारसंघातले सर्व नागरिक, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, थोर, ज्येष्ठ सगळे कायम उभे असतात. आणि म्हणून राम, दिवसेंदिवस मताधिक्य वाढत चाललंय तुमचं आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून सगळ्या गोविंदांचं स्वागत करतो. पाऊस प्रचंड दिवसभर होता, रेकॉर्ड ब्रेक पाऊस, पण गोविंदा हटलाही नाही आणि गोविंदा थकलाही नाही.
आणि साहेब, यात सगळ्या गोविंदांकडून तुमचे विशेष अभिनंदन, कारण अगोदरच्या सरकारनं सगळे गोविंदे बंद केले होते. गोविंदे करू नयेत, मंदिरं उघडू नयेत म्हणून त्याला टाळा मारणार होते. तो टाळा उघडण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. बोल बजरंग.
मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा गोविंदा बंद होता, गणपती बंद होता, नवरात्र बंद होता, दसरा, दिवाळी सगळं बंद होतं ना. मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिला गोविंदावरचा निर्बंध काढून टाकले. मग गणपती आले, पहिले म्हणाले एवढ्या छोट्या मूर्त्या बसवा. अरे कसलं, आपले सण उत्सव साजरे झाले पाहिजे, आपली संस्कृती परंपरा पुढे गेली पाहिजे. आणि मग गोविंदाही सुरू, गणपती सुरू, नवरात्री, दसरा, दिवाळी सगळं या महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आणि म्हणूनच महायुतीची विधानसभेची हंडी कोणी फोडली?
आपणच फोडली.
महायुतीने, माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि उडवली विरोधकांची कायमची दांडी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
दानशूर शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानं आता आपण महाराष्ट्रभरातून जेवढे लोक येतील.